मित्रांनो, कोणत्याही गोष्टीचं टेन्शन हे एका लिमिट पर्यंत घ्यायचं असतं. ज्यावेळेस त्याचा लिमिट क्रॉस होतो ना त्यावेळेस त्याचा परिणाम संपूर्णतः आपल्या आरोग्यावरती होत असतो. त्यामुळे चिंता करत असताना इतकीही करू नका का त्याचा आपल्या आरोग्यावरती परिणाम होईल. रामकृष्ण हरी माऊली. मी ज्योतिष आचार्य वेदांत कुलकर्णी आपले आपले युट्यूब चॅनल स्वामी ज्योतिष ऑफिशियल मध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहे. आजचा जो काही कार्यक्रम आहे हा कार्यक्रम ॲक्वेरियस साइन करता म्हणजेच कुंभ राशी करता अत्यंत महत्वाचा असा कार्यक्रम असणार आहे. या कार्यक्रमाच्या दरम्यान आपण न्यायाचे देवता कर्मफलदाता शनिदेव हे वक्री झालेले आहे, ते कोणत्या स्थानामध्ये वक्री झालेले आहेत शनिदेव ते आपण कुंभ राशी करता जाणून घेणार आहोत. तसेच त्यांचे जे काही दृष्टी आहे त्या कोणत्या स्थानावरती आहे ते देखील या कार्यक्रमाच्या दरम्यान जाणून घेणार आहोत. हा जो काही कार्यक्रम आहे हा जन्म राशीवरती म्हणजेच चंद्र राशीवरती अवलंबून आहे. आपल्याला जर चंद्र रास माहिती नसेल तर आपण हा कार्यक्रम चालू राशीप्रमाणे देखील बघू शकता. तसेच आता सर्वप्रथम आपण जाणून घेऊया हे जे काही शनिदेव आहे हे शनिदेव वक्री झालेत म्हणजे नेमकं काय झालंय. ज्या सूर्य हा एक सेंटर आहे आणि या सेंटर भोवती या सूर्याभोवती सर्वची सर्व ग्रह थ्री सिक्स्टी डिग्री मध्ये परिभ्रमण करत असतात, परिक्रमा करत असतात. आणि या परिक्रमेच्या मध्ये ज्यावेळेस पृथ्वी येते त्यावेळेस त्या ठिकाणी तो जो काही ग्रह आहे, ज्या ग्रहाच्या मध्ये पृथ्वी येते तो जो काही ग्रह आहे तो ग्रह हा वक्री होत असतो. वक्री म्हणजे काय, तर त्या ठिकाणी तो जो काही ग्रह आहे त्याची जी काही गती आहे ती गती जी काही रेग्युलर गती आहे त्याची फिरण्याची ती गती कमी करून तो त्या ठिकाणी थोडी स्लो होतो आणि सूर्यापासून एक छोट्याशा अंतरावरती कोना पकडतो. छोट्याशा अंतरावरती काय करतो, कोना पकडतो, त्यालाच आपण वक्री म्हणतो. आणि पृथ्वीवरून आपल्याला असं भासतं की त्या ठिकाणी तो जो काही ग्रह आहे तो थांबलेला आहे किंवा तो उलटी चाल चालतोय, परंतु असं कधी होत नाही. कोणताही ग्रह हा थांबत नाही, प्रत्येक ग्रह हा मुव्हिंग असतो, तो चालतच असतो. फक्त त्याची जी काही गती आहे ती गती त्या ठिकाणी तो कमी करत असतो. राहू व केतू हे दोन ग्रह असे आहेत ते कायमस्वरूपी वक्री असतात. सूर्य व चंद्र हे कधीही वक्री होत नाही व बाकीचे जे काही ग्रह आहेत ते ग्रह वक्री व मार्गी हे होत असतात. असो, आपल्याला अजून एक छोटस उदाहरण देतो. आपण ज्यावेळेस ट्रेननी प्रवास करत असतो त्यावेळेस ज्यावेळेस आपल्याला शेजारून एखादी ट्रेन क्रॉस होते त्यावेळेस आपली जी काही ट्रेन आहे ती आल्हाद गतीने चालते व शेजारची जी काही ट्रेन आहे ती जोरात गतीने आपल्याला पासिंग होते. त्यावेळेस आपल्याला असं भासतं की आपली जी काही ट्रेन आहे ती थांबलेली, परंतु आपली ट्रेन थांबलेली नसते, फक्त तिची काही गती आहे ती गती ती कमी करत असते. त्याच पद्धतीने ग्रह हा आपली स्वतःची गती कमी करतो व त्या ठिकाणी वक्री आपण त्याला म्हण म्हणत असतो. ह्याचा जो काही परिणाम आहे हा आपल्या पृथ्वी तलावरती असणाऱ्या मानवांवरती, सर्व प्राणी मात्रांवरती वेगवेगळ्या स्वरूपाचा होत असतो. काहींवर पॉझिटिव्ह होतो, काहींवर निगेटिव्ह होतो, डिपेंडिंग अपॉन त्यांच्या जन्मकुंडलीमध्ये शनिदेवांचं स्थान कशा पद्धतीचं आहे त्यावरती तो प्रभाव हा अवलंबून असतो. असो तर चला तर मग जाणून घेऊया शनिदेव हे जे काही द्वितीय स्थानामध्ये वक्री झालेले असल्या कारणास्तव त्यांच्या दृष्ट्या कुठे आहे, ते आपल्याला कशा प्रकारचं फलित देणार आहे. असो, शनिदेवांची जी काही मीन रास आहे त्या मीन राशीमध्ये ते वक्री झालेले आहेत. त्यांच्या जो काही तृतीय अस्पेक्ट आहे तो आपल्या चतुर्थ स्थानावरती आहे, सप्तम अस्पेक्ट आपल्या अष्टम स्थानावरती आहे, तसेच जे काही दशम अस्पेक्ट आहे तो आपल्या एकादश स्थानावरती आहे. असो, शनिदेव वक्री झालेले असल्या कारणास्तव थोड्या मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला या ठिकाणचे देखील फलित देणार आहे. प्रथम राशीचे, आपल्या राशीचे, आपल्या स्थानाचे हे जे काही स्थान आहे हे स्वतःच व्यक्तिमत्व, स्वतःच स्थान आहे. शनिदेवांचं जे काही हे स्थान आहे या स्थानामध्ये आपण धन, कुटुंब व वाणी आपण या स्थानामधून शिकत असतो. तसेच एका जे चतुर्थ स्थान आहे या चतुर्थ स्थानामध्ये आपण त्या ठिकाणी सौख्य बघत असतो. तृतीय स्थानामधून आपण जे काही पराक्रम आहे तो पराक्रम दर्शवत असतो. पंचम स्थानावरून आपण प्रेम तसेच संतती दर्शवत असतो. षष्टम स्थानावरून, सहाव्या स्थानावरून आपले ऋण, रोग हे दर्शवत असतो. सप्तम स्थानावरून आपण आपला स्पाउस, आपला जोडीदार, आपलं वैवाहिक स्थिती ही दर्शवत असतो. असो, हे जे काय आहे हे मी तुम्हाला प्रत्येक सहा सातव्या राशीपर्यंत सांगितलं, सप्तम स्थानापर्यंत सांगितलं. परंतु जे काही शनिदेव आहे यांची दृष्टी जी काय आहे ती आपल्या चतुर्थ स्थानावरती असल्या कारणास्तव आपल्याला कशा प्रकारचे फलित मिळणार आहे, तसेच जे काही तृतीय स्थानामध्ये द्वितीय स्थानामध्ये वक्री झालेले जे काही शनिदेव आहे हे या स्थानामध्ये वक्री झालेले असल्या कारणास्तव आपल्याला कशा प्रकारचे फलित देणार आहे ते आपण या ठिकाणी आपण बघणार आहोत. द्वितीय स्थानामध्ये वक्री झालेले हे जे काही शनिदेव आहे हे शनिदेव आपल्याला जास्तीत जास्त प्रमाणामध्ये धनाच्या संदर्भामध्ये विचार करण्यास भाग पाडतील. आपली जी काही सेव्हिंग असेल ती सेव्हिंग आपण कोणत्या ठिकाणी चांगल्या पद्धतीमध्ये लावली तर त्यापासून आपल्याला कसा प्रॉफिट भेटणार आहे ते विचार विनिमय या आपण या कालावधीच्या दरम्यान तेरा जुलै ते सत्तावीस नोव्हेंबर पर्यंतच्या कालावधीच्या दरम्यान आपण जास्तीत जास्त प्रमाणामध्ये करणार आहेत. तसेच आपल्या कुटुंबाच्या ज्या काही इच्छा आकांक्षा बाकी असतील, कुटुंबाबद्दलच्या ज्या काही इच्छा आकांक्षा असतील, कुटुंबाला जर एखाद्या ठिकाणी ट्रॅव्हलला न्यायचं असेल किंवा कुटुंबाच्या ज्या काही इच्छा असतील त्या पूर्ण करण्याकरिता आपण या ठिकाणी झटापट करणार आहात. तसेच आपल्या जो काही एक सांगू इच्छेल मी आपल्याला, या शनिदेव हे या ठिकाणी वक्री झालेले असल्या कारणास्तव आपण बोलण्यामध्ये आपल्या ज्या काही इच्छा आकांक्षा ज्या असतात त्या आपण दुसऱ्याला सांगण्याबद्दल जी काही कमतरता आपल्याला भासते ना, ती कमतरता कुठेतरी आपण भासू दिली नाही पाहिजे. आपलं जे काही मनामध्ये विचार चालले ते मनामधले विचार हे आपण पुढे व्यक्त झाले पाहिजे. ते कुठेतरी आपल्याला या व्यक्त होण्यासाठी अडचणी या ठिकाणी दिसत आहेत, परंतु आपण जर व्यक्त झाला तर त्यापासून आपल्याला निश्चितच फायदा होणार आहे. शनिदेवांचा जो काही तृतीय अस्पेक्ट आहे तो आपल्या चतुर्थ स्थानामध्ये असल्या कारणास्तव हे जे काही स्थान आहे हे सौख्य स्थान आहे आणि सौख्य स्थानामध्ये अस्पेक्ट असल्या कारणास्तव प्रत्येक आपण जर एखादा मागे डिलिंग राहिलं असेल आपलं एखाद्या प्रॉपर्टीच्या संदर्भामधलं किंवा मग आपल्याला एखादी गाडी घ्यायची असेल, कारण हे स्थान जे काय आहे ते प्रॉपर्टीचं स्थान आहे. तसेच वाहन वाहन सुख आपण या स्थानावरून बघत असतो. डी सिक्स्टी चार्ट मध्ये वाहन सुख देखील या स्थानावरून आपण बघत असतो. त्यामुळे त्या ठिकाणी कुठेतरी आपल्याला जर एखादं वाहन खरेदी करायचं असेल, लोखंडा संदर्भामध्ये एखादं काम करायचं असेल किंवा घरामध्ये आपल्याला एखादं रिनोव्हेशन करायचं असेल, आपली एखादी जर मालमत्ता असेल, जुना वाडा असेल त्याचं रिनोव्हेट करायचं असेल किंवा मग जुन्या ज्या काही गोष्टी आहेत आपल्या त्यांना कुठेतरी आपल्याला सुधारवायची संधी या कालावधीच्या दरम्यान आपल्याला मिळणार परिपूर्णपणे आहे. असो, शनिदेवांचं जे काही सप्तम आस्पेक्ट आहे ते आपल्या ते आपल्या अष्टम स्थानावरती आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांना मी असं म्हणू शकेल की जे काही संशोधन संदर्भामध्ये ज्यांचं कार्य आहे, संशोधन जे व्यक्ती करतात त्यांना जास्तीत जास्त प्रमाणामध्ये संशोधन करण्यामध्ये यश संपादन या ठिकाणी या कालावधीच्या दरम्यान होणार आहे. तसेच ज्यांना संशोधन करायची आवड आहे किंवा मग एखाद्या गोष्टीच्या खोलवर जाऊन त्या ठिकाणी ती गोष्ट त्याच पद्धतीने का घडते याबद्दलचा विचार आपण या कालावधीच्या दरम्यान करणार आहात. किंवा मग आपण असं एक छोटंसं उदाहरण देतो मी तुम्हाला, सत्यनारायण पूजा करायची आपल्याला, काय करायचंय? सत्यनारायण पूजा. मग सत्यनारायण पूजा करायचीच का असा विचार म्हणजे त्या ठिकाणी एक संशोधन, चिकित्सक चिकित्सक वृत्ती ही आपल्या राशीची होऊ शकते. असो, शनिदेवांचं आपल्याला एक छोटस छोट्याशा प्रमाणामध्ये एक वाईट फलित देखील मिळणार आहे. ते म्हणजे शनिदेवांचं एकादश स्थानावरती दृष्टी पडत आहे, दशम दृष्टी. त्यामुळे कुठेतरी आपल्या सिबलिंग्स बरोबर म्हणजेच आपल्या अं भावा भावाबरोबर किंवा मोठ्या बहिणीबरोबर, मोठे जे काही घरातले भाऊ बहीण असतील आपले, त्या भाऊ बहिणींबरोबर त्या ठिकाणी आपलं कुठेतरी मतभेद या कालावधीच्या दरम्यान होऊ शकतात. त्यामुळे कुठेतरी त्या ठिकाणी आपण जास्त प्रमाणामध्ये ध्यान दिलं पाहिजे. बाकी अतिउत्तम पद्धतीचा हा जो काही कालावधी आहे हा आपल्या राशीकरिता असणार आहे. फक्त एक गोष्ट सांगू इच्छितो ती म्हणजे अशी, व्यक्त व्हायला शिका. कधीही आपलं मनात असलेली गोष्ट ही मनातच दडून ठेवू नका. दुसरे कोण काय विचार करतील असा कधीही विचार करू नका. कुंभ राशीचे जे काही व्यक्ती आहेत ते न्यूनगंड जास्त प्रमाणामध्ये ठेवत असतात. समोरच्याला वाईट वाटेल का, समोरचा काय विचार करेल आपल्याबद्दल, ती जी काही गोष्ट आहे ती गोष्ट कुठेतरी आपण मागे सरसावी व त्या ठिकाणी सकारात्मक विचार करून आपला विचार देखील समोरच्या व्यक्तीपुढे मांडत जा. असो, आपल्याला कसा वाटला हा व्हिडिओ? आपल्याला जर जन्मकुंडलीवरती विश्लेषण करायचं असेल तर नक्कीच त्या ठिकाणी चॅनलच्या डिस्क्रिप्शन मध्ये तसेच या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये नंबर दिलेला आहे, तिथे आपण संपर्क करू शकता. तसेच या ठिकाणी उपाय म्हणून मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, ती म्हणजे अशी की शनी शनीश्वरांचा जो काही ओम प्राम प्रीम प्रोम सह शनिश्चराय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळेस संध्याकाळच्या वेळेस जप करावा. तसेच त्या ठिकाणी गायत्रीचं पुनः पुनश्चरण म्हणजे त्या ठिकाणी गायत्री मंत्राचा जर जप करता आला तर उत्तम. गायत्री मंत्र आपल्याला येत असल्यास आपण गायत्री मंत्राचा जप करावा. तसेच शिवशंकराची पूजा अर्चना करावी या कालावधीच्या दरम्यान, जेणेकरून आपल्याला चांगल्यात चांगल्या प्रकारचे फलित या ठिकाणी मिळू शकतील. रामकृष्ण हरी माऊली, धन्यवाद.